जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया अठरा मार्च दोन हजार चोवीसचे अकोट, आष्टी, वरोरा आणि भिवापूर येथील लाईव्ह कापूस बाजारभाव काय बाजारभाव निघाले ते जाणून घ्या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. बाजार समिती अकोट, दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस सोमवार. जास्तीत जास्त दर भेटला आहे आठ हजार दोनशे नव्वद, सर्वसाधारण दर आहे आठ हजार आणि कमीत कमी दर भेटला आहे सात हजार नऊशे. बाजार समिती आष्टी, दिनांक अठरा मार्च, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे, सर्वसाधारण सात हजार तीनशे आणि कमीत कमी दर भेटला आहे सहा हजार नऊशे. बाजार समिती वरोरा, दिनांक अठरा मार्च सोमवार, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे, सर्वसाधारण सात हजार आणि कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे. बाजार समिती भिवापूर, दिनांक अठरा मार्च सोमवार, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे, सर्वसाधारण सात हजार तीनशे पन्नास आणि कमीत कमी सात हजार शंभर. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.